चला, लक्ष द्या. नवीन बॅचची सुरुवात अशी, याच्यापेक्षा भारी आणखीन काय होऊ शकते? छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचं निमित्त आणि संघर्ष करिअर अकॅडमीची जी बॅचला तुम्ही बसलेला आहात, त्याच बॅचच्या विद्यार्थ्याच्या एका सिलेक्शन, याच्यापेक्षा सुरुवात बेटर असू शकत नाही. हा दुग्ध शर्करा योग आहे. असं म्हणतात, एक माटी का दिया है जो सारी रात अंधियारे से लड़ता है. एक माटी का दिया है जो सारी रात अंधियारे से लड़ता है, तू तो भगवान का दिया है, तो तू फिर किस बात से डरता है? हथेली पर रखकर नसीब तू क्यों अपना मुकद्दर ढूंढता है? अरे सीख उस समंदर से, अरे सीख उस समंदर से जो टकराने के लिए पत्थर ढूंढता है, जो टकराने के लिए पत्थर ढूंढता है. संघर्ष करिअर अकॅडमीची यशाची परंपरा कायम ठेवत पुन्हा एकदा ग्रुप डी मध्ये ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे, अशी व्यक्ती, अशी महिला, बरोबर आहे, या ठिकाणी आपल्याला भेटीसाठी आलेली आहे. ज्योती विठ्ठलराव काळे यांचं सिलेक्शन GMC Nagpur group D या ठिकाणी झाले. त्यांची आजच ऑर्डर आलेली आहे आणि योगायोगाने ते याच बॅचला याच ठिकाणी तुमच्या बाजूला बसत होत्या. ते या ठिकाणी आलेले आहेत. जोरदार टाळ्या. ज्योती विठ्ठलराव काळे. अभिनंदन मॅडम. संघर्ष करिअर अकॅडमीला आपला सार्थ अभिमान आहे. राहू दे, राहू दे. संघर्ष करिअर अकॅडमीची विद्यार्थिनी ज्योती काळे. संघर्ष काय असतो? कदाचित संघर्षवाले व्यक्ती संघर्षाकडे येतात असं म्हणतात, बरोबर आहे का नाही? या पद्धतीनं आपण म्हणूचा उदाहरण आपल्याला द्यायचं झालं तर लग्न झालेलं असताना, संसारामध्ये मन लागलेलं असताना सुद्धा तयारी करावी वाटणं, एक नाही दोन मुलं सांभाळताना त्यांचा त्याग करून स्पर्धा परीक्षेची तयारी करावंसं वाटणं, हा संघर्षाला सलाम. बरोबर आहे का नाही? आल्यानंतर तुमच्यासारख्या जागेवर बसून बाकीच्या परिस्थितीचा विचार न करता मनस्थिती कितीही बिघडलेली असली तरी त्या मनस्थितीवर स्वतःचा ताबा मिळवून आपली परिस्थिती बदलण्याची हिंमत ज्यांनी दाखवली, अशा विद्यार्थिनीचं नाव आहे ज्योती काळे. त्यांचा संघर्ष आपण त्यांच्या तोंडून ऐकूतात, मग तुमच्या लक्षात येईल की कशा पद्धतीने त्यांनी पोस्ट काढली. बरोबर आहे का? नवीन बॅचच्या सुरुवातीला तुम्हाला हे मोटिवेशन मिळणं फार गरजेचं आहे की आपल्यालाही कळलं पाहिजे की आपण ज्या ठिकाणी यायलो ते ठिकाण योग्य आहे. या योग्य ठिकाणी योग्य मार्गदर्शन आपल्याला मिळालं, त्या पद्धतीचे व्हायब्रेशन आपल्याला जर मिळाले आणि आपल्या सोबत चांगल्या पद्धतीचा स्टाफ असेल तर रिझल्ट 100% येऊ शकते. या यशामध्ये सर्वस्व श्रेय त्यांचं आहे.
मान्य आहे, पण तरी सुद्धा या ठिकाणी येऊन त्यांना ज्या काही दोन गोष्टी शिकायला मिळाल्या आणि त्याबद्दल त्याचं ऋण व्यक्त करण्यासाठी ते या ठिकाणी आल्या आणि आपल्या समोर आपल्याच बॅचला आल्या, याचा मला फार आनंद आहे. मी तुमच्या बॅचमध्ये त्यांना मध्येच बोलवण्याचं कारण असं आहे की 7:30 वाजता त्यांची गाडी आहे ट्रॅव्हल्सनं, उद्याची सकाळी 10:30ला जॉईनिंग आहे, त्यामुळे आपला सत्कार स्वीकारून ते लगेच त्या गाडीमध्ये जाणार आहेत, म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी आपल्या तासामध्ये त्यांना बोलवलं. ठीक आहे, तर जास्त वेळ न लावता ज्योती काळे मॅडम यांचं संघर्ष करिअर अकॅडमीच्या वतीने मी शब्द सुमनात स्वागत आणि अभिनंदन करतोच, पण पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यासाठी मी आमचे वडील ज्ञानेश्वर जव्हार यांना अशी विनंती करतो की त्यांनी ज्योती काळे मॅडम यांना पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी स्वागत करावा, सत्कार करावा. जोरदार टाळ्या एकदा. हे अलीकडे घ्या थोडंसं. नाथ सर आले होते का? नाथ सरला समोर येण्याची विनंती करतो. यानंतर जे आपल्याला बुद्धिमत्ता हा विषय अतिशय सोप्या पद्धतीने शिकवतात आदरणीय नाथ सर. जोरदार टाळ्या. मी आलेलं पाहिलं नाही सर. चला घ्या. नाथ सरांना एकदा विनंती करतो की त्यांनी ज्योती काळे मॅडम यांचं या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. पोस्ट यानंतर आपल्या समोर बोलण्यासाठी मी त्यांना आमंत्रित करतोच, पण लक्षात एक गोष्ट ठेवा की पोस्ट जरी ग्रुप डीची असली तर सध्याच्या काळामध्ये जॉब किंवा नोकरी मिळवणं महत्त्वाचं झालेलं आहे. तुमच्यापासून सगळेच जण विचार करतात की कुठं ना कुठं तरी मला कोणती ना कोणती तरी जॉब असायला पाहिजे. त्यांनी संसार सांभाळताना, दोन मुलाचा सांभाळ करताना, पतिदेवाला सांभाळताना, सासू सासरे सांभाळताना, आईवडील सांभाळताना आणि मित्रपरिवार किंवा मित्रमैत्रिणींना सांभाळताना कशा पद्धतीने केला अभ्यास, कसं होतं त्याचं नियोजन आणि कशा पद्धतीने आला त्यांचा निकाल, याबद्दल बोलण्यासाठी मी ज्योती काळे यांना अशी विनंती करतो की त्यांनी आमच्या विद्यार्थ्यांना 2 मिनिटात आपला संघर्ष या ठिकाणी सांगावा. जोरदार टाळ्या ज्योती.
मी सरांकडे 2024ला जानेवारी महिन्यात आले होते. तेव्हापासून असंच क्लासला 4 ते 8च्या क्लासला यायची, पण मला इंग्लिशचा पिरियड भेटायचा नाही घरी, म्हणजे स्वयंपाक वगैरे करून 5 वाजायचे यायला. तशाच मी 2 बॅच कंटिन्यू केल्या. कधी मुलांना सांभाळून, कधी म्हणजे घरचे शेताला वगैरे गेले तर 8-8 दिवसमध्ये माझा गॅप पण असायचा. पण मी 2 बॅच केल्या. माझा शिक्षण हे जिल्हा परिषद शाळेतच झालेलं आहे आणि नंतर 11वीला सायन्स घेतलं होतं, पण सायन्समध्ये थोडीशी कमी टक्केवारी होती आणि नंतर मग नीट वगैरे दिली नाही मी. आणि नंतर BA ओपनमध्ये करून इकडं स्पर्धा परीक्षेकडे म्हणजे घरच्या घरीच अभ्यास सुरू केला. सरांकडे मी जेव्हा आले तेव्हा माझ्याकडे माझा वनरक्षकचा रिझल्ट होता. मी 120 पैकी 90 मार्क लेखी घेतली होती, 90 मार्क.
90 मार्काची लेखी मी घरी स्वतः तयारी करून घेतली, पण ग्राउंड पण लेखीच्या म्हणजे लेखी जशी काढली स्वतः तसंच मी ग्राउंडचा पण प्रयत्न केला की मी कोणाकडे ग्राउंड पण लावलं नव्हतं, मी माझं स्वतः केलं. पण ऐन ग्राउंडच्या दिवशी माझी तब्येत थोडीशी बरी नव्हती, तर माझं ग्राउंड 80पैकी 50 मार्काचं आलं, तर टोटल होऊ लागली माझी 140, पण कट ऑफ लागला 154वर. तर तिथे थोडंसं माझं हे झालं. आणि नंतर मग तलाठीच्या ह्या दिल, त्यात स्कोअर चांगला होता, पण थोडंसं कट ऑफ हाय लागल्यामुळे माझं झालं नाही कुठेच. आणि हे GMC नागपूरचं जे झालेलं आहे त्याच्यात पण मला म्हणजे हे इतक्या सहजासहजी नाही भेटली. त्याच्यामध्ये माझं नाव सिलेक्शन लिस्टमध्ये आलं, पण ते ओपन, मी कास्टमध्ये माझे टॉपर आहे NTCमध्ये, पण त्यांनी मला ओपनमध्ये वेटिंगला टाकलं होतं. परत आणखीन दुसरी लिस्ट लागली, त्याच्यामध्ये परत आणखीन माझं नाव ओपनलाच आलं आणि ग्रुप डीमध्ये माझं इंदिरा कॉलेज सिलेक्शन झाले. सरांकडे आले तेव्हा म्हणजे बुद्धिमत्ता वगैरे असं मला तेवढं काहीच होत नव्हतं. म्हणजे कमी मार्क माझे गणिता आणि बुद्धिमत्ते जात होते आणि इंग्लिश हे मी म्हणजे घरी करत होते, थोडीशी वोकॅबलरी, मराठी ग्रामर हे येत होतं. पण नाथ सरांमुळे आज मी आउट ऑफ बुद्धिमत्ता घेऊ शकते सर. Thank you sir. आणि जवाहर सरांनी पण अंकगणित वगैरे, आता माझे महिला व बालविकासचे पेपर होते, त्यात मी 25 क्वेश्चन होते 50 मार्कासाठी. मला तरी वाटते त्यात माझे 23-24 क्वेश्चन बरोबरच येतील बुद्धिमत्तेचे आणि अंकगणिताचे पण चांगलं आहे सर. आणि जवाहर सरांच्या मराठीचाच विषयच नाही सर, म्हणजे मराठी दुसरीकडे कुठे जायचीच गरज नाही सरांकडे एकदा मराठी केल्यावर. मला या बॅचमुळे खूप फायदा झाला, कारण मी जेवढं घरी करायची पण त्यामुळे माझं म्हणजे थोडेसे मार्क कमी यायचे, पण या बॅचला आले तेव्हापासून माझा स्कोर वाढतच गेला. मला या GMCमध्ये 142 आहेत, IBPSने एक्झाम घेतली होती, 200पैकी 142 मार्क आहेत. सर्व सरांचे मी पुनश्च एकदा पुन्हा आभार मानते. Thank you sir.
धन्यवाद मॅडम. अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं आपण जी तयारी केली किंवा आता जे भाषण केलं, बरोबर आहे, जी आपली तयारी आहे त्या संघर्षाला आमचा सलाम आहे. कारण काहीच काम नसताना, बरोबर आहे का नाही, अजून एखाद्याला जोडीदार नसताना, बरोबर आहे, जे सांगतात की आम्हाला खूप कामं आहेत, त्यांच्यासाठी तुम्ही मोटिवेशन आहात. कारण ज्याच्याकडं काहीच काम नाही ते बी म्हणते माझ्याकडे लय कामं आहेत, आणि ज्याच्याकडं भरपूर काम आहेत ते एवढ्या कामातून वेळ काढतो आणि तयारी करतो. तर आपण नक्की या गोष्टीतून काहीतरी शिकलं पाहिजे. कारण घर संसार सांभाळायचा म्हणल्यावर तुम्हाला माहीत आहे, सगळ्याचे मन सांभाळावं लागतात, स्वयंपाक करावा लागतो, बरोबर आहे का. मुलगा आपल्या समोर आलेला आहे, मुलगी पाठीमागं उभी आहे, या दोघांचा, बरोबर आहे का नाही, सांभाळ करून, बरोबर आहे का नाही, आई आपली तयारी करते, पतिदेवाच्या, बरोबर आहे का नाही, ज्या डिमांड आहेत त्या पूर्ण करते आणि त्याच्या बाद स्पर्धा परीक्षेमध्ये एवढं मोठं कॉम्पिटिशन असताना स्वतःचं सिलेक्शन घडून आणते. माझ्यासाठी हे सिलेक्शन, बरोबर आहे का नाही, जे लोक म्हणतात MPSC, MPSC, UPSC ते तर आहेच, पण या परीक्षेत बी सिलेक्शन होणं त्याच्यापेक्षा कमी मला वाटत नाही, कारण हा संघर्ष पाहिल्यानंतर. म्हणून आपण फक्त या गोष्टीतून एकच गोष्ट लक्षात घ्यायची की जर एवढं संघर्ष करून, इतका काम बाहेर असताना, बरोबर आहे, घर संसार सांभाळून, दोन मुलाला सांभाळून जर ह्या तयारी करू शकतात, तर मी भी तयारी करू शकतो. मला तर आता मुद्दाम घरच्यांनी तयारी करण्यासाठी पाठवलेलं आहे. मग काय चुका राहिल्या तेवढंच फक्त आपल्या लक्षात घ्या. म्हणून मी नेहमी सांगत असतो की तुमचं भी आयुष्य बदलणार आहे आणि यांनी स्वतःचं आयुष्य बदललंय, आता ती वेळ आपली आहे. म्हणून मी नेहमी सांगत असतो, कश्ती तूफान से निकल सकती है, बुझती शमा फिर से रोशन हो सकती है. यूं मायूस ना हो, यूं थक कर ना बैठ, जिंदगी कभी भी बदल सकती है, जिंदगी कभी भी बदल. तर आयुष्यामध्ये यांच्याकडे पाहून आपल्याला एक गोष्ट लक्षात आली की ठरवल्यानंतर कोणतीच गोष्ट अशक्य नाही, 100% करू शकतो. आणि आज बॅचच्या पहिल्याच दिवशी तुम्हाला ते ठरवायचा योग आहे, म्हणून आता वेळ वाया घालण्यात मजा नाही. तुम्ही तर आलातच, पण जे ऑनलाईनला नंतर ऐकणार आहेत त्यांना मी सांगतोय, समय न लगाओ तय करने में आपको करना क्या है, वरना समय तय कर लेगा आपका क्या करना है. तर वेळेला ही वेळ देऊ नका की त्यानं तुमच्यासोबत काही करावं. वेळ जायच्या आधी समजून घ्या, परीक्षा जाहिराती पडणार आहेत, परंतु त्या पडण्याच्या अगोदरच मला तयारी करावं लागते. ही जर गोष्ट तुम्ही समजून घेतली आणि लवकरात लवकर जॉईन केला तर येणाऱ्या परीक्षेत आपला बी नंबर असणार आणि तुम्ही त्या ठिकाणचे या ठिकाणी मॅडम सारखं येणार, अशी आशा या ठिकाणी व्यक्त करतो. पुढील वाटचालीसाठी मॅडमला भरभरून शुभेच्छा देतो. इथंच न थांबता आपला अभ्यास असाच कंटिन्यू करावा, कारण तुमचा अभ्यास सध्या जोरदार झालेला आहे. पुढची जी बी भरती येईल त्यामध्ये सुद्धा तुमचं सिलेक्शन 100% होऊ शकते. यासाठी तयारी जोमानं चालू ठेवावी अशी या ठिकाणी त्यांना भरभरून शुभेच्छा देतो आणि तुमच्यासाठी सुद्धा तुमच्या प्रत्येक परीक्षेला बेस्ट ऑफ लक आजच देतो. ते या ठिकाणी आल्या, त्यांनी आपल्याला वेळ दिला. जाता जाता गाडी असताना ते म्हणले असते की बाबा मी सर जॉईन व्हायला आले, पुढच्या हप्त्यात येते, पण नाही, ती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी त्यांना असं वाटलं की आपण जायला पाहिजे. आम्ही एकाने कॉल केला नव्हता, माहिती बी नव्हतं की ऑर्डर आलेली आहे त्यांना आणि ते उद्या जॉईन होणार. अचानकपणे ते आले आणि म्हणतायत की उद्या आता माझी गाडी असेल, मला बोलायचं फास्ट, बरोबर आहे. आणि योगायोगाने ज्या बॅचमध्ये बसत होते या ठिकाणी त्यांची जागा होती, तिथून इथपर्यंत प्रवास त्यांनी कसा पार केला आपल्यासमोर त्यांनी येऊन सांगितलं. थोडंसं मोटिवेशन आज घेऊया आणि आपण बी तयारी करूया. ठीक आहे, त्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि इथं आल्याबद्दल धन्यवाद. चालते मॅडम.